नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गुजराती डिश बनवणार आहोत, ते म्हणजे मसाला खाकरा. त्यासाठी मी इथे एक वाटी, ही मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चालून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. एक मोठा चम्मच मी कसुरी मेथी घेतली, ते हातावर असं क्रश करून टाकू. त्याच्यानंतर इथे मी छोटा चम्मच अर्धा हळद घेतली. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चम्मच मसाला घेतलाय. त्याच्यानंतर हा मोठा चम्मच मी तेल घेते. मी तीन चम्मच एवढं तेल घेतलंय. आणि चवीपुरतं मीठ. त्यात आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपण मिक्स करून घेतलंय. आपली अशी मूठ ओलली पाहिजे एवढं तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी ज्या प्रमाणात सांगितलं त्या प्रमाणात टाकलं ना तर बरोबर होईल. आता आपल्याला हा डो एकदम घट्टसर मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. हे बघा, असा डो आपला घट्ट आला पाहिजे, एकदम असं सॉफ्ट नाही करायचं. मग खाकरा असं म्हणजे आपला क्रिस्पी पण होत नाही आणि खुसखुशीत पण होत नाही, असं मऊ पडतं. मग आपण याचे गोले करून घेऊ. हे बघा, आता आपण गोले करून घेतलेत आणि इथे गव्हाचं पीठ आपल्याला सुकं पाहिजे लाटण्यासाठी. हे बघा, एक गोला घ्यायचा, पुन्हा हातावर असं गोल करायचा आणि असं प्रेस करायचा आणि गव्हाच्या पिठात थोडंसं डीप करायचं. आणि जसं आपल्याला खाकरा पातळ लाटू ना तसा खुसखुशीत पण होतं आणि क्रिस्पी पण होतं. आपल्याला भरपूरच पातळ लाटून घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपण पातळ लाटून घेतलाय. आपल्याला एकसारखा शेप यायसाठी मी त्याचा एक डब्बा घेतलाय, त्याचा असं मी कट करून घेणार आहे प्रेस करून, म्हणजे कसं आपल्याला गोल असं मस्त मार्केटमध्ये भेटतं तसा खाकडा तयार होईल. हे बघा, एवढं पातळ पाहिजे. आणि आपण बाकीचे खाकडे असेच तयार करू आणि हा एक्स्ट्राचा पीठ पुन्हा गोल्यामध्ये मिक्स करून घेऊ. बघा, मी तीन करून घेतलेत, बाकीचे मी नंतर करून घेते. हे बघा, मंद गॅसवर आपल्याला आता खाकरे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंदच करा, गॅस फास्ट करू नका. एक मिनिटानंतर पालटू. एक मिनटं झालं आहे, आता आपण पालटून घेऊ. हे बघा, असंच व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणजे पहिल्यांदा असं करपला ना तर क्रिस्पी आणि असं आपल्याला पाहिजे तसं खाकडा तयार होत नाही. पुन्हा ही बाजू आपण एक मिनटं शिजवून घेऊ, असं उलटपालट करून घेऊ. उलटपालट करून असे शिजवून घेऊ. डबल आपण पालटू आणि तुमच्याकडे असा स्वच्छ असा कपडा घेऊन फक्त असं आपल्याला प्रेस करत जायचं आहे. हे शेकायला थोडासा टाईमच लागते, फक्त गॅस तुम्ही मंदच ठेवा, फास्ट ठेवू नका. मग आपले खाकरे सॉफ्ट होतात फास्ट गॅसवर, ते करपून जातात लगेच. असे शिजून घेऊ आता आपण. हे बघा, आता आपलं खाकरं तयार आहे. हे बघा, असं एवढं क्रिस्पी पण झालं पाहिजे आणि करपलं पण नाही पाहिजे. मी असं जालीवर काढून घेते, जसं थंड होईल तसं दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि मी बाकीचे खाकरे ना असेच भाजून घेते. सर्व झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आता आपले मसाले खाकरा तयार आहेत. बघा, आता आपले मसाले खाकरा तयार आहेत. गुजराती ही डिश तुम्हाला मी केली कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. बघा किती एकदम खुसखुशीत असे झाले आहेत.